त्यास म्हणे जो आपले, तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या वृत्तीप्रमाणे कैलास पवार सर हे प्रत्येक वेळी गोरगरिबांसाठी झटत असतात, अनाथ मुलींसाठी झटत असतात. इतकं सुंदर मगाशी त्या मुलींनी कैलास पवारांचा उच्चार केला की ते आम्हाला किती छान सांभाळतात, वडीलही सांभाळणार नाहीत अशा प्रकारे त्या मुलींचं पालनपोषण ते करतात. खरं तर त्या मुलींनी मगाशी भाषण केलं, त्यात सांगितलं की मुलींनी कसं राहावं. खरं तर मुलींनी आत्ताच्या काळामध्ये आईने तिच्या मनगटात बळ भरलं पाहिजेत. बॅड टच, गुड टच हे मुलींना शिकवले पाहिजेत. आपल्याला होणारा स्पर्श चांगला आहे का वाईट आहे हे मुलींनी शिकलं पाहिजेत. आणि जो स्पर्श वाईट असेल तिथं त्याच्या हातपाय मोडून तिला घरी येता आलं पाहिजेत, असंही शिकवण आत्ताच्या काळामध्ये मुलांना आणि मुलींना देणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी मुलगीच वाईट असते असं काही नसतं. आपल्या मुलांनाही सांगा की ज्या मुलीला तू छेडतोस, ज्या मुलीला तू त्रास देतोस, ती मुलगी तुझी बहीण आहे, हे मुलांनाही शिकवा. आपण नेहमी मुलीची बाजू घेतो, मुलांची बाजू कुणीच घेत नाही. पण मी इथं मुलांचीही बाजू घेऊन सांगते, आत्ताचा जगाचा काळ वेगळा आहे आणि काळानुसार सगळे विचार केले जातात. त्यांनी इतकी सुंदर संस्थेचं फाउंडेशन निर्माण केले आणि त्या फाउंडेशनला कैलास पवार सरांना कुठलीही अडचण भविष्यात आली तर मी विश्वासाने आणि ठामपणे सांगते की सर, मी कायम तुमच्या पाठीशी राहील. कुठलाही प्रसंग, कुठलीही अडचण घेऊन तुम्ही निम्म्या रात्रीचे माझ्याकडे आला तरी मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणून उभी राहील, हे मी इथं आश्वासन देते आणि थांबते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.